काल रात्री पुण्याच्या नारायणपेठ परिसरामध्ये दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली, एकावरती वार सुद्धा झाले आणि या सगळ्यामध्ये जे काही प्रत्यक्षदर्शी होते त्यांच्याकडून आणि जे स्वतः या सगळ्या दोन गटांमधल्या हाणामारीमध्ये सहभागी सुद्धा होते त्या तरुणांकडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले गोपाळ तिवारी यांच्यावरती आरोप करण्यात आले होते की त्यांच्या सांगण्यावरून हे सगळं झालेलं आहे वगैरे. त्यामुळे नारायणपेठमध्ये जे काही धुमसत होतं ते खरं तर कालच्या पुरतं मर्यादित नव्हतं, हे खूप आधीपासून सुरू असलेल्या गोष्टी आहेत. नारायणपेठमध्ये सुरू असलेला हा राडा नेमका कधीचा आणि या मागचं नेमकं बॅकग्राऊंड काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलेली आहे. माझ्याबरोबर गोपाळ तिवारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्यावरती जे काही आरोप होत आहेत ते सुद्धा आणि नेमकं हे सगळं सुरू कधीपासून झालं. दादा, काय सांगाल, जे काही आरोप झाले सगळ्यात पहिलं तर तुमच्यावरती की तुमच्या सांगण्यावरून ही मुलं तिथं आली आणि मग त्यांनी हा सगळा गोंधळ घातला, तर नेमकं सत्य काय यामागं?
एकतर जो कालचा प्रकार जो झाला त्याचं कोणीच समर्थन करू शकणार नाही, अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि त्या घटनेचा कालचा मी तीव्र निषेध करतो. परंतु या मागची जर पार्श्वभूमी जर पाहिली आपण तर जे तक्रारदार आहेत, जे स्वप्नील उर्फ बाबा मोरे, हे गेले काही दिवसांपासून, गेले काही वर्षांपासून नदीपात्रात त्या ठिकाणी वास्तव्य करतात आणि तिथे त्यांनी अनेक अनधिकृत कामं केलेली. तर नदीपात्रामध्ये मेट्रोचं काम झाल्यापासून पाण्याची वहन क्षमता वाढण्याकरता तिथली अतिक्रमणं काढावी याकरता मी पाठपुरा करत होतो. गिरीश बापटांच्या काळात तिथं जॉगिंग पार्क सारखे हिरवळ वजा मैदान होऊ घातलं होतं, पण ते दुर्दैवानं होऊ शकलं नाही. तर आम्ही म्हणत होतो जर त्या नदीपात्रात जर पातळी न वाढवता तिथलं अतिक्रमण काढून एक छानपैकी मुलांना हिरवळ किंवा असं काही सपाटीकरण आणि एखादं खेळण्यासाठी मैदान, ग्राउंड, क्रीडांगण असं काही करायचा हा माझा प्रयत्न होता सातत्याने. आणि त्याविषयी मी तिथले सगळे अतिक्रमण जी अनधिकृत गैरव्यवसाय चालतात तिथं ती सगळी काढण्याकरता मी पाठपुरावा करतो आणि त्यावेळेला महापालिकेने बऱ्यापैकी लक्ष घालून ती काढली देखील. आणि निव्वळ त्याचा राग मनात धरून आता त्याच्यात माझं कुणाच्या एका व्यक्तीबद्दल कुठलाही द्वेष असायचं कारण नाही. मुद्दा असा आहे की ही माझ्या 40 वर्षाच्या कारकिर्दीत मी महात्मा गांधींच्या अहिंसा तत्वाचं पालन करत काम करत आलेलो कार्यकर्ता आहे. नेहरू गांधींच्या तत्वावर काम करतोय आणि संविधान, अहिंसा ह्या गोष्टी माझ्यासाठी आदरणीय आहेत. आणि माझ्या आयुष्यात माझ्यावर साधी एखादी एक सिंगल FIR नाही माझ्या पूर्ण राजकीय जीवनात कुठेच नाही. आणि अशा गोष्टी मी कशाला करेन? मुद्दा असा आहे की काही गोष्टी हट्टीपणानं करणं आणि बाहेरचे कार्यकर्ते जमा करणं आणि तिथे साऊंड सिस्टीमचे रोज ट्रायल चालते आणि साऊंड सिस्टीम वाले पैसे देतात आणि ह्याच्यामुळे आमच्या तिथल्या परिसरातल्या लोकांना खूप त्रास होतोय. म्हणजे ढोल ताशा पथकाचा तर सराव आहे, पण त्याच्याविषयी काही नाही. आता सण आहे, संस्कृती आपले ढोल ताशाबद्दल एवढं काही नाही, परंतु हे जे स्पीकर जे संध्याकाळपासून रोज 3-3 4-4 तास लागतात त्याविषयी आम्ही तक्रारी केल्या. अतिक्रमण आहे त्याच्याविषयी तक्रारी केल्या, जेणेकरून मुठा नदी पाण्याची वहन क्षमता आणि नदीपात्र स्वच्छ सुंदर असं होईल आणि ते क्रीडांगण होईल, हिरवळ होईल. तिथं मोठ्या मोठ्या ह्याच्यात त्यांनी 2-2 हजार स्क्वेअर फुटाचं सिमेंट कॉन्क्रीटकरण केलंय मुठा नदीच्या पात्रात आणि मोठे मोठे अतिक्रमण केले, हे भयावह आहे. आणि ती शेवटी नदीपात्राची ही पाटबंधारे खात्याची जागा आहे, तर त्या नियमाप्रमाणे त्यांना कारवाई करणं भाग आहे. त्याच्यात मी दोषी ठरण्याचं काही नाही, पण लोकप्रतिनिधी म्हणून मला त्या परिसराची निगा जोपासणं, माझं त्या लोकांच्या अडचणी सोडवणं आणि लोकांचे जे त्रास आहेत ते लोक माझ्याकडे येतात, त्यामुळे ते त्याच्यात लक्ष घालणं भाग आहे. निव्वळ काहीतरी हा राग मनात धरून खुसपट काढून कुठेतरी माझ्या व्यवसायाची बदनामी करायची, कुठेतरी अजून काही करायचं, कुठेतरी मुद्दामून काहीतरी माझं जे उपजीविकेचं साधन आहे मुरलीधर भोजनालय, आमच्या 3 पिढ्यांचं आहे आणि एक ती सेवा करत आलोय आम्ही समाज, तिथे मुद्दामून काहीतरी काही ना काही गोष्टींनी न्यूसन्स क्रिएट करायचे, असाच काल एक प्रकार झाला. काल आम्ही वास्तविक कोर्टाच्या बार चेंबरला भेट देऊन आलो आणि त्यांना खंडपीठाचं निवेदन दिलं. आम्ही राजीव गांधी स्मारक समितीतर्फे आम्ही 6-7 जण होतो, सगळ्या वकिलांना भेटून निवेदन घेऊन चौकात आलो तेव्हा हा प्रकार दिसला की आपल्या मुरलीधर हॉटेलच्या खाली मारुतीचं मंदिर आहे, त्या मारुतीच्या मंदिराला लोक प्रदक्षिणा मारतात, तिथे समोर 2 दुकान आहेत. आमच्याही लोकांचं म्हणजे मुरलीधर भोजनालय लोकांचं जाणं येण्याचं ते ऍक्सेस आहे, फुटपाथवर आहे, लोकही चालत जातात, तिथे ट्रॅफिक जाम होतं. भिडे चौकात ट्रॅफिक जाम झालं तर लोक त्या फुटपाथवरनं मंदिराच्या मागणं जातात. आता अनेक वेळा ट्रॅफिक जाम झाल्यावर लोक तिथनंच जातात. तिथं हा मोठा भला मोठा फॅब्रिकेशनचा बोर्ड लावायचा घाट त्यांनी घातला होता, तो अतिशय अनधिकृत आणि चुकीचा होता. त्याला म्हणलं इथे नाही, इथे नागरिकांना अडचण होती, डोक्याला लागेल ते लोखंडी आहे ते, आणि असं पद्धतीने तुम्ही नाही करू शकत, असं बेकायदेशीर काम. तर त्याविषयी मी हरकत घेतली आणि निव्वळ मी आणि माझ्याबरोबरचा एक कार्यकर्ता म्हणजे आमच्या तिथला एक जण होता आणि त्या पानवाला आणि आमचा कामगार आला, माझा ते जे बघून तेव्हा आणि नाही दमनशाही कुठली, ते त्यांच्या समोर सगळे बाहेरची मुलं होती, 90% मुलं बाहेरची होती, तिथली चौकातली कोणी नव्हती. आणि त्याच्यामध्ये मग ते सगळे अंगावर धावून येणं, मग माझा मुलगा आला रितेश, तो पण आला, त्याच्यावर पण अंगावर धावून येणं, असं चुकीचं आहे ना. आणि तेव्हा तेव्हा तो हर्ष शिर्के ज्याच्यासाठी आम्ही कुठं ना कुठे त्याला नोकरी मिळावी किंवा काय व्यवसाय मिळावा म्हणून तो सध्या माझ्याकडे येतोय, फिरतोय. मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय की चांगल्या मार्गाने कुठेतरी कामधंदा मिळावा कोणाला तरी, म्हणून तो योगायोगाने तो आलेला आणि त्यांनी हे सगळं बघितलं. आणि तिथे जेव्हा माझ्याबद्दल वादावादी सुरू झाली तो हर्ष शिर्केने विचारला, अरे असं काय करताय दादांना, असं काय बोलताय तुम्ही, नीट बोला ना दादांच्या. तर त्याच्याच अंगावर 10-15 जण धावून गेले आणि झटापटी झाली. मी ते सोडवलं, शपथा दिल्या, काय करू नका, शांतपणे जा. आता मी असल्या गोष्टी कशाला करीन, मी उभ्या आयुष्यात असं काही केलं नाही कोणाला. आणि हे निव्वळ माझे कुठली राजकीय हेतूने प्रेरित होऊन कुणाच्या तरी सांगण्यावरनं हे बदनामीचा हे चाललेलं आहे. पण पोलीस ते बघतील. आणि विशेष करून जे काही तिथे झालं त्याचे निघोजकर कार्यालयाच्या समोरचे CCTV footage समोर आले, त्याच्यात हे दोघं जण चौघ जण चालले होते. जेव्हा याला माझ्या कानावर जी गोष्ट आली, तर जेव्हा ज्याला त्या हर्ष शिर्केला काही मारहाण झाली तेव्हा त्याच्या भावांनी विचारलं वाटतं त्याला, तर त्याला संध्याकाळी गाठलं ह्या चौघांनी. आणि इथं लिटरली 10-15 जण होते CCTV मध्ये आणि हे दोघच जण होते गाडीवर. आता ती चौकशी होईल, त्याच्यामध्ये मी आता काही अनुमान सांगू शकत नाही, परंतु जे समोर दिसलं ते ह्यांनाच त्यांच्या पार गाड्या बिड्या फोडून सगळं करून हे सगळं रेकॉर्डवर आले, CCTV मध्ये आले. मग दहशत कोण करतंय, कोण करतंय? हे बाहेरची मुलं येतात कुठनं नारायणपेठेत, आणि अशा पद्धतीने वातावरण खराब करण्याचं काम कोण करतंय? तुम्ही दादागिरी करायची, कशी करायची, मनमानी करायची, स्पीकर साऊंड सिस्टीम रोज मोठे मोठे लावायचे, हेच नाही ना. आणि शेवटी मला लोकांच्या बाजूने भूमिका घेणं, नागरिकांच्या हिताची भूमिका घेणं भाग आहे. असली दमन म्हणजे गुंडगिरी किंवा अशा पद्धतीची हे काही कोणी खपून घेणार नाही. कायद्याचं राज्य आहे आणि कायदेशीररित्या त्यांच्यावर जी काय कारवाई व्हायची ती होईल असं मला विश्वास.
या सगळ्यामध्ये जे एक प्रत्यक्षदर्शी म्हणून एक मुलगा समोर आलेला होता, त्याने काही माध्यमांनाही सांगितलं, त्यानेच खरं तर तुमच्यावरती तुमचं नाव घेऊन आरोप केले, टीका केली. त्याच्या भावाला म्हणजे स्वप्नील मोरेला या सगळ्यामध्ये वार झाला असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्यामध्ये त्यांच्यावरती नेमके वार मग कुठून झाले? दोन्ही गटात हाणामारी झाली हे आपण म्हणू शकतो का मग या सगळ्या?
कालच्या CCTV मध्ये जो आमच्या माहितीत जो प्रकार आलाय, हे दोघं दोघं जण होते, दोन गाड्यांवर होते आणि बाकीचे जे 10-15 जण होते ते त्यांनी थांबवून बोलून त्यांना बाचाबाची केली. आणि मग हे स्वप्रतिकारार्थ हे झालंय, म्हणजे ह्यांना 10-15 जणांनी घेरले, हे सगळं त्याच्यात दिसतंय. त्यामुळे नाही कोणी नव्हतं.
मग तुमचे जे कार्यकर्ते होते ते तुमचे म्हणजे जे सकाळी आलेले वगैरे, त्यांचा असा आरोप आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की ते 4 कोयते घेऊन आलेले होते आणि तुमच्या सांगण्यावरून.
हा तर त्याचा भाऊ होता, तो नव्हता. नाही नाही नाही, माझ्या माहितीत तसं नाही सापडलेलं काही, तर ते पोलीस तपासतील. आता त्याचं दूध का दूध पाणी का पाणी होईल ना. पोलिसांनी काम करावं आणि जे आहे निकोप तपास व्हावा हाच विषय. आणि जे दिसतंय ते हे चौघच जण दोन मोटरसायकलवर आले, त्यांचे मोटरसायकल तोडून माडून पार दगड दगड घालून, अक्षरशः एखादा दगड लागला असता तर कुणाला, कुठल्या लोकांना लागला असता, मोठी मोठी दगड मारली गेली तिथं सगळे सीसी. कुठल्याही रस्त्यावरच्या माणसाला दगड लागला असता तर काय झालं असतं आज?
किती कुठल्या भावात पडलं असतं? म्हणजे ही जी खुन्नस आणि ही जी द्वेष हा कशासाठी? म्हणजे तुम्हाला काय प्रस्थापित करायचं आहे इथं? हे कुठली दादागिरी आणि कुठली गुंडशाही आहे ही?
पण सर, सगळ्यात महत्वाचं असं की नारायण पेठेत
धक्कादायक आहे हे सगळ्या गोष्टी. आम्ही पोलीस कमिशनरना सांगू की पूर्ण वास्तवतेचा खोलात जाऊन तपास करावा. ही मुलं कोण आहेत, कुठली आहेत, काय उद्देशाने येतात, यांचा वावर कसा होतो, यांचा अर्थकारण कशावर चालतं, हे सगळ्याची चौकशी करावी म्हणून.
मुळात नारायण पेठेत अशा पद्धतीची घटना घडणं ही तिथल्याच नागरिकांसाठी प्रचंड नवलाची गोष्ट होती आणि दहशत पसरवणारी सुद्धा होती. काय वाटतं तुम्हाला?
नवलाची नाही, अत्यंत निंदनीय आहे. ह्याचं कोणी समर्थन करू शकणार नाही. आतल्या दहशतवाद गुंडगिरीचं हित तर आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेबाबत बोलतो आहोत. याच्यामध्ये पक्षीय राजकारण सोडून समाजाची संस्कृती, सभ्यता, सुसंस्कार आणि कायदा व्यवस्था ह्याचं पालन झालं पाहिजे. राजकीय मतं ज्याची त्याची आहेत त्यांनी मांडावीत, पर अशा पद्धतीचं झुंडशाही गुंडशाही ही काही योग्य नाही. आणि ते नारायणपेठेत कधी नव्हती आणि त्याच्यातले 80 ते 90% मुलं ही तिथली नाहीत, हे साधारण दिसतं.
तुम्ही असंही आता बोलता बोलता म्हटलात की राजकीय कुठेतरी या सगळ्या मागे काही हेवेदावे असतील का असं तुम्हाला वाटतंय? या मागे तसं काही आहे का आणि कोण आहे मग जर तुम्हाला असं वाटतंय तर?
नाही, मला असं राजकीय मतांतर असेल तर त्याचं ज्यांनी त्यांनी मांडावे किंवा कुणाला निवडणुकीला उभं राहायचं काय असं त्यांनी राहावं. पण हे आतलं कुठलं म्हणजे मी सांगतो आणि हे असं दबाव पद्धतीने सगळ्या तंत्र वापरून हे नाही, तसं नाही.
हे कुठल्या पक्षाचे लोक आहेत?
मी अजून तर तसं स्पष्ट कुठल्याच पक्षाचं काय आलेलं नाही, तर त्या नाहक ते बोलण्यात काय अर्थ नाहीये. आणि मला ह्याच्यामध्ये एक सांगायचं वाटतं की कुठल्याही इतर राजकीय पक्ष म्हणजे सत्तेवरच्या कुठल्या पक्षाने याच्यामध्ये राजकारण केलंय असं पण मी आज मानायला तयार नाही. ही वृत्ती प्रवृत्तीची लढाई आहे, हे वृत्ती प्रवृत्ती संस्काराचा प्रश्न आहे. मला आज मितीला तरी असं कुठलं राजकीय ह्याच्यामध्ये आलेलं आहे असं दिसून आलेलं नाहीये कुठं.
पण सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा की हे जे काही घडलं, म्हणजे बाबा मोरे म्हणून तुम्ही एक नाव घेताय, हे नेमकं कधीपासून सुरू झालेलं आहे? तुम्ही असं म्हणताय की तुम्ही काही गोष्टींना विरोध केलात किंवा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काही स्टँड घेतलेत जे त्यांना आवडले नव्हते, तर हे नेमकं किती दिवसांपासून हे सगळं सुरू आहे?
हे साधारण 2-4 वर्षापासून सुरू झालेलं आहे. मग ते कुठल्या ना कुठल्या जे श्री विनायक मित्र मंडळ मी स्वतःहून इंटरेस्ट घेऊन त्याची सुवर्ण महोत्सवी वर्ष पण साजरं केलं, सगळं केलं. आता मंडळात मतमतांतर असतात, तर शेवटी मंदिर बांधायचं तर मुद्दामूनच हट्टपणा करायचा, मोठं बांधायचं. आता आमचं मुरलीधर मंदिर हेरिटेज मंदिर आहे श्री मुरलीधराचं, तर हेरिटेज खात्याने सांगितलं, कारण राधाकृष्णाचं आमचं ते शेजारचं मुरलीधर मंदिर आहे, ते हेरिटेज खात्यात ग्रेड बी मध्ये 48 क्रमांकावर आहे. आणि ते हेरिटेज खात्याने त्यांच्या वास्तूच्या समोर असं बांधता येत नाही म्हणून त्यांनी ती नोटीस दिलेली. त्याच्यात मी पण काय केलेलं नाही आणि त्या नोटिसेमुळे ती कारवाई व्हायला आली. ते कारवाई व्हायला आल्यावर सामोपचाराची काही मिटिंग झाल्या, आपण योग्य ठिकाणी बांधू म्हटलं, मी पूर्ण योगदान देतो म्हटलं, परंतु हट्टीपणा करायचा आणि आम्ही म्हणतो तेच खरं, अशी एक दमनशाहीची भाषा जी आहे, प्रवृत्ती जी डोकावते ती चुकीची आहे. आणि त्याच्यामध्ये आज त्या मुरलीधर मंदिराचं म्हणजे त्याच्यामध्ये राजगुरू, हुतात्मा राजगुरू लपलेले आहेत. त्याला मृणाल इन्कलाब कादंबरीमध्ये त्याचा संदर्भ आहे, त्याला हेरिटेज दरवाजा आहे, पेशवेकालीन मंदिर आहे. त्या मंदिराचं सगळं हे आपलं डाकळायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सामोपचाराने घेतलं तर सगळं काय होऊ शकतं, पण हट्टीपणा करायचा, आम्ही म्हणू तेच करायचं आणि कोण आम्हीच मोठे, ही जी प्रवृत्ती बळकावते ती प्रवृत्तीचा हा प्रश्न आहे. दुसरं,
या सगळ्यानंतर काल जे काही घडलं त्यानंतर तुम्ही पोलिसांना भेटलात का? तुमची काही चौकशी वगैरे झाली का? आणि मग पुढे
पोलिसांना काल संध्याकाळी पोलिसांनी मला बोलवलं, माझ्याकडनं चौकशी केली, मी त्यांना वास्तवता सांगितली. काल संध्याकाळी हा प्रसार झाला तर पोलीस म्हणले तुम्ही का नाही कंप्लेंट? तर आम्ही म्हणतो की काय करायचं आता, त्यांनी तो जो वाद होता तो बोर्ड निघाला, तर त्यामुळे बरं आम्ही त्याला सांगितलं होतं की तुला मारहाण झाली तर तुझा मुद्दा असा आहे की काल संध्याकाळी मला नेशन नावला डिबेट होतो 7 ते 8, त्यामुळे मला 6:30 पासून तिथे बसायचं होतं आणि 4:30-5 ही घटना झाली. तर मी साधारण संभाजी चौकीला 1-2 फोन केले, मला तिथे काही कोणी मिळालं नाही. मग शेवटी मी म्हटलं जाऊन दे आता, कशाला आपण वाढवायचं, की हे सगळं संपतंय तर कटुता नको, आणि ह्यांनी बोर्ड काढलाय तर ठीक आहे मग, म्हणून मी जास्त काही त्याच्यात बघितलं नाही, लक्ष नाही. आणि आता 7 ते 8 जेव्हा माझं डिबेट झालं टीव्हीवरचं आणि आम्ही बसलो होतो, जेव्हा खाली आलो तेव्हा आम्हाला फोन आले ते पानवाल्यांचे वगैरे की असं असं काहीतरी झालंय म्हणून. तोपर्यंत आम्हाला काही ॲब्सोल्युटली काय माहित नाही. मी डिबेटमध्ये होतो, मी कुठे गेलोही नाही आणि माझ्या नावाने कंप्लेंट करतो, हास्यास्पद आहे. मी तिथं नव्हतोच ना, ऑनलाईन मी होतो, डिबेटमध्ये होतो काल संध्याकाळच्या वेळेला, मी कशाला असं सांगेल? आणि मला सांगायची गरज काय कुणाला? मी साधी पोलीस कंप्लेंट करू तर कारवाई होऊ शकते, तर मी असं कुणाला काय सांगेल? मी लोकांचे आयुष्य घडवलेली आहे, सुधरवलेली आहेत, कुणाला बिघडवलेलं नाहीये. माझा रेकॉर्ड बघा नारायणपेठेत, एखादा गुन्हेगार असेल तर त्याला मी सुधरायचा प्रयत्न केला, त्याला गुन्हेगारीच्या खाईत ढकलायचा कधी प्रयत्न केलेला नाहीये.
मग या सगळ्याच्या नंतर तुमची मागणी काय असणार आहे किंवा नारायणपेठेतलं वातावरण चांगलं राहण्यासाठी काय नेमकं?
याच्यावर 100% चांगलं राहावं. शेवटी असं आहे ना की आपली नारायण सदाशिव शनिवार पेठ आहे, तर त्याला एक सुसंस्कृत वातावरण पाहिजे. लोक अभ्यासिका तिथं आहेत, विद्यार्थी अभ्यास करायला येतात, UPSC MPSC student Narayan Sadashiv शनिवारमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना पोषक वातावरण पाहिजे. बरं, विद्येचं माहेरघर आहे, शिक्षण हब आहे, त्याच्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळत आहेत, छोटे छोटे नाश्ता घरगुती करतायत, हॉटेल करतायत, टेबलवर नाश्ता लावून बसतायत, हे विद्यार्थी वर्ग येतात. हे जर असं राहिलं तर तुमच्याकडे पुणे शहराकडे जर असं वातावरण राहिलं तर बाहेरचे विद्यार्थी येतील का? परप्रांतीय किंवा पर राज्यात जिल्ह्यातले अनेक विद्यार्थी येतात ना शिक्षणासाठी. जर असं पुणे शहरातलं वातावरण जर राहिलं तर कुठले पालक पुण्यात पाठवतील? आणि त्याचा परिणाम पुणे शहरात जे विद्यार्थी मोठा वर्ग येतो त्याच्यामुळे छोटे छोटे लॉन्ड्रीवाले, छोटे छोटे व्यावसायिक, छोटे छोटे अनेक व्यावसायिक की ज्यांची त्याच्यावर व्यवसाय चालतात, छोटे मोठे घरगुती खानावळी वगैरे, हे अनेक व्यवसाय उपलब्ध त्याच्यावर अवलंबून आहेत. तर त्यांनाही हे असं अडचण होईल. तर ह्याच्यात भूषणावं काय आहे? हे काय भूषणावं नाहीये, हे म्हणजे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे आणि हे करूच नाही मला वाटतं. मी माझ्या उभ्या आयुष्यात मी सांगितलं, मला साधी एक आजपर्यंत कुणी माझ्या विरुद्ध FIR, आता जेव्हा वाद सुरू झाला तेव्हा 10-15 जण तिथे जमा झाले, दादा काय झालं काय झालं काय झालं म्हणून. तर शेवटी लोकांमध्ये मान्यता आहेच ना मला काही ना काहीतरी. शेवटी मी आज समाजासाठी झटतोय, लोकांसाठी झटतोय. असं नाही की माझ्यासाठी कोणी आस्था ठेवून राहणार, माझ्यासाठी आस्था. मी अनेकांना नारायण सदाशिव शनिवारमध्ये नोकऱ्या लावलेल्या आहेत, कुणाकडनं कधी 5 पैसे नाही घेतले. अनेकांचे ऍडमिशन करतोय, अनेकांना समाजाचे काम करतोय, अनेकांमध्ये मदत करतोय, शैक्षणिक साहित्य देतोय. प्रत्येक वेळेला मी समाज कार्याला वाहूनच घेतलंय. मुलं मुलांच्या ठिकाणी व्यवसाय सांभाळतात, मी माझं समाजकारण करतोय. पण हे सगळं करत असताना अशा पद्धतीचं कोणीतरी गालबोट लावं आणि निव्वळ बदनामी करणं की आम्हाला त्रास मिळतो. अरे तुम्हाला त्रास नाहीये, मी ते लोकांच्या हितासाठी ज्या गोष्टी करतोय त्याच्यासाठी. तर तुम्ही जर सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक जागेवर, सरकारी जागेवर कब्जा मारला आणि ते आपलं म्हणायला लागला आणि ते जर कुणीतरी हटवलं तर तुमचा एवढा हे का होतोय? ते तुमची सातबार आहे का कुठलं, तुमचं स्वतःची मालकी आहे? ती सरकारी पाटबंधाऱ्याची खात्याची जागा ती त्याची जोपासली पाहिजे, त्याचे नदीपात्राचे नैसर्गिक स्रोत राहिले पाहिजे. तिथं सिमेंटचं कॉन्क्रीट करणार मोठं मोठं तर कसं होणार ना? हे पर्यावरणाला हानिकारक आहे ह्या सगळ्या गोष्टी. मग कुणीतरी काहीतरी बोललं तर ते त्याच्या व्यक्तीच्या दृष्टीने नाहीये, आम्हाला त्या समाजासाठी, नागरिकांसाठी ते गोष्टी. अनेक वेळेला पूर पातळी थोडं जरी पूर्वी 35,000 क्युसेस पाणी सोडलं तेव्हा कुठं भिडे पुलाच्या रस्त्याला यायचं, आता 15-16 हजार क्युसेस पाणी सोडलं तर लगेच सगळं ते दाबलं जातं. ढोल पथक हे ते सगळं पाण्यात जातात. तिथे जे जे ॲब्स्ट्रॅकल झाले, मुळात मेट्रोच्या पुलामुळे, खांबामुळे, मेट्रो लाईनमुळे वाहन नदीची वाहन क्षमता पाण्याची ती कमी झालेली आहे. आणि ती कमी झाल्यामुळे अजून त्याच्यात भर घालून तुम्ही तिथली जागा निकोप ठेवाल, हिरवळ छान ठेवाल, एखादं ग्राउंड ठेवाल, मैदान ठेवाल, आजूबाजूच्या परिसरातील लोकांना सुरक्षित जागा, जसं वर्तक उद्यान आहे आमच्या मागच्या बाजूला, तसं एखादं उद्यान व्हावं म्हणून माझी धडपड आहे की काहीतरी त्या जागेचा सदुपयोग व्हावा, हे असं का हाच विषय.
नक्कीच आपण बघतोय की काल जे काही नारायणपेठेमध्ये घडलं आणि त्याच्यानंतर गोपाळ तिवारी यांच्यावरती आरोप करण्यात आले, मात्र हे सगळेच आरोप त्यांनी आज फेटाळून लावलेले पाहायला मिळतात. जे काही घडलं होतं काही दिवस आधीपासून, खरं तर जसं तेही सांगतायत की 2-3 वर्षांआधीपासून या सगळ्या चालू असणाऱ्या गोष्टी आहेत. बाबा मोरे नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी काही अनधिकृत गोष्टी केल्या जात आहेत आणि त्याच्या विरोधात आवाज उठवल्याच्या रागातून मग हे सगळं घडलंय असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थातच दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती का, तर झाली होती. जखमी झालेत का, तर दोन्ही गटातले लोक जखमी सुद्धा झालेत. पोलिसांची कारवाई सुरू आहे, तपास सुरू आहे. जे जे यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. मात्र जे काही आरोप गोपाळ तिवारी यांच्यावरती होत होते ते त्यांनी खोडून काढलेत आणि नारायण पेठेतला हे सगळं जे काही धुमसत होतं किंवा हे जे काही काल रात्री राडा झाला, या राड्याचं मूळ नेमकं कुठं आहे हे सुद्धा त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. त्यामुळे या सगळ्या आता पोलिसांच्या तपासातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.